40 वर्षात पंढरपूरचा म्हणावा तसा विकास झाला नाही, मोठा बॅकलॉग आहे. गेल्या 30 वर्षात म्हणजे सुधाकर पंत परिचारक असतील किंवा भारत नाना, हेच दोन आमदार पंढरपूरचे होते. त्यांनी थेट आरोप केला की विकास झाला नाही पंढरपूरचा.
ते आरोप करत असताना त्या ठिकाणी कोणत्या आधारे आरोप करतायत? आज मुळात विकास विकास म्हणजे आज शेतीच्या पाण्याला, शेतकऱ्याला लाईटच्या डीपीसाठी सुद्धा जर झगडावं लागत असेल, जर जे मूलभूत त्यांची त्या ठिकाणची गरज आहे. आज तुम्ही त्या भागात जाऊन शेतकऱ्यांना विचारलं, मंगळवेढच्या भागात जाऊन म्हणजे 24 गावच्या उपसा सिंचन योजनेमध्ये जर तुम्ही छेडछाड करून जे पूर्वीचा नानांच्या काळात मंजूर झालेल्या योजनेमध्ये असणारं बॅरेगेजेस, म्हणजे त्या बॅरेगेजमध्ये 2.2 TMC पाणी येऊन थांबणार होतं आणि तिथून उपसा होणार होतं. जर त्या योजनेतला बॅरेगेजेसच वगळून तुम्ही 2 किंवा 3 एकराचं शेततळं करून 2.2 TMC पाणी शेततळ्याच्या माध्यमातून जर उपसा करणार असेल तर ती योजना फिजिबल आहे का, हे सुद्धा तपासण्याची त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वरती, नागरिकांच्या वरती गरज आहे. फक्त निवडणुकीपुरतं मंजूर झालंय म्हणून सांगायचं, मात्र त्या योजनेमध्ये छेडछाड करून चुकीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या वरती त्या ठिकाणी जे अन्याय चालू आहे ते येणाऱ्या काळात आम्ही ते उघड करू.
गेल्या 10 नानाच्या काळात काय विकास कामं झाली असतील?
मी तेच सांगितलं, यापूर्वी नानांच्या काळात इथल्या रस्त्याच्या बाबतीतला प्रश्न असेल, शेतीच्या बाबतीत डीपी जरी जळाला तरी 20-20 दिवस, महिना महिना शेतकऱ्यांना डीपी मिळत नव्हता. तो डीपी शेतकऱ्यांना देण्यासाठी 20-20 30-30 हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना किंवा दलालांना त्या दरम्यान द्यावं लागत होतं. नानांनी ती जुनीची पूर्वीची प्रथा परंपरा मोडीत काढून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत MSCBची गाडी येऊन त्याच गाडीतून त्या ठिकाणी शेतकऱ्याला डीपी मिळाला पाहिजे ही सोय त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून करून देण्याचे काम केलं. भाटघरचं पाणी शेवटचं टोक असणारं रांजणी या गावाला कधीच त्या ठिकाणी आजपर्यंत मिळालं नाही. रांजणी गावातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला तुम्ही आजही जाऊन विचारलं तर भाटघरच्या पाण्याच्या पाळ्या नानांच्या काळापासून पूर्ववत त्या ठिकाणी सुरू झाल्या. म्हणून भाटघर असेल, उजनीच्या भागातल्या शेतकऱ्यांच्यासाठीचं पाण्याचं असेल, ज्या मूलभूत गरजा सुद्धा लोकप्रतिनिधी यापूर्वी जर पुरवत नसतील ते पुरवण्याचं, ते देण्याचं काम नानांच्या काळात त्या ठिकाणी काम केलं. मंगळवेढचा कागदावर नसणारा, कारण मंगळवेढच्या 2009 पूर्वीच्या अनेक त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिढ्या पिढ्या पाणी पाणी म्हणून त्या दरम्यान गेल्या होत्या. कुणी वेगवेगळ्या वल्गना करून निवडणुकीपुरती येत होतं, परंतु नानांनी 2009ला सरळ सामान्य शेतकऱ्याला त्या ठिकाणी आश्वासित केलं होतं की तुम्ही माझ्यावरती विश्वास द्या, मी तुमचं कागदावर नसलेलं पाणी कागदावर आणून त्याच्यासाठी लढा उभा करेन. कागदावर नसलेलं पाणी 2.2 TMC पाणी हे त्या ठिकाणी कागदावरती आणून 5 वर्षाच्या पूर्वीच्याच काळात त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठलीही योजना मंजूर करायची नाही अशा पद्धतीचा ठराव असताना देखील खास विशेष बाब म्हणून राज्यपालाकडे मंजुरी करून देण्याची भूमिका नानांच्या सततच्या त्या ठिकाणच्या पाठपुराव्यातून करून दाखवण्याची भूमिका त्यांनी त्या पहिल्या पंचवार्षिकमध्ये केली. 14ला दुसऱ्यांदा निवडणूक झाल्यानंतर 14 ते 19 कोणाचं सरकार होतं? भाजपचं सरकार होतं. भाजपचं सरकार असताना या योजनेमध्ये छेडछाड करून 24 गावातली 14 गावं आणि 2.2 TMC पाण्यामधलं 1.2 TMC पाणी वगळण्याचं पाप ज्यावेळी तत्कालीन सरकारनं केलं त्यावेळी नानांनी त्या गावातल्या शेतकऱ्यांना घेऊन हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करून सरकारच्या निदर्शनास आणून दिलं की ह्या योजना सारख्या सारख्या त्या ठिकाणी होत नाहीत आणि म्हणून सरकारला धारेवर धरून पुन्हा तिसऱ्यांदा 2019ला त्या ठिकाणी निवडून गेल्या आल्यानंतर तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडून परत वगळलेली गावं, वगळलेलं 1.2 TMC पाणी हे पुन्हा त्या ठिकाणी योजनेमध्ये समाविष्ट करून ती फाईल मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या टेबलला असताना वर्षभरात नानांचं त्या ठिकाणी दुःखद घटना घडली आणि त्यानंतर देखील आम्ही पुढच्या वर्ष 2 वर्षाच्या काळात त्या ठिकाणी पाठपुरावा आम्ही करत राहिलो. मात्र पोटनिवडणूक झाल्यापासून किती पाठपुरावा केला, उलट त्या योजनेमध्ये छेडछाड करून जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं की बॅरेगेजेस असणाऱ्या त्या योजनेमध्ये बॅरेगेजेसच वगळला आहे, म्हणजे जिथं 2.2 TMC पाणी येणार आहे, जर बॅरेगेजेस नसेल तर शेततळ्यातून ती योजना फिजिबल आहे का? हे कुणीही म्हणजे जे स्वतः इंजिनियर समजतायत किंवा कोणत्याही त्या तज्ज्ञांनी येऊन त्या ठिकाणी समोर येऊन त्या ठिकाणी चर्चेला बसावं, आम्ही देखील तिथं चर्चेला यायला तयार आहे. म्हणून दिशाभूल करून निवडणुकीपुरतं फक्त दाखवायचं वेगळं, ही अशी पद्धत होत असेल तर ते चुकीचं आहे आणि येणाऱ्या काळात चुकीला चूक म्हणून शेतकरी नक्कीच त्या ठिकाणी वेगळी आपली भूमिका घेतील.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प, पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.